I M A व निमा या डॉक्टरांच्या संघटनेनंतर आता डॉक्टरांचे प्रश्न व अडचणी सोडवण्यासाठी पंढरपुरातून इम्पा या नावाने नवीन संघटनेची स्थापना करण्यात आली आहे. इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन नावाची ही संघटना अधिकृतपणे रजिस्टर केली असून संघटनेचे कामही सुरू झाले आहे. संघटनेचं कार्यक्षेत्र हे महाराष्ट्र असून महाराष्ट्रातील अधिकाधिक डॉक्टर मंडळींनी आपली नावनोंदणी करून संघटनेत सहभागी व्हावं, असं आवाहन संघटनेचे सचिव डॉक्टर सोमनाथ शिंदे यांनी केले आहे. संघटनेचे सदस्य डॉक्टर संदीप शेडगे, डॉक्टर आनंद गवळी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप शेडगे, इम्पा म्हणजे इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचा सदस्य, फॅमि बॉडी मेंबर. ही संस्था स्थापन करण्याचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे की आयुर्वेद, युनानी आणि होमिओपॅथ या डॉक्टरांना योग्य व मोठे व्यासपीठ तयार करणे, व्यासपीठ तयार करून त्यांना सर्व सुविधा पुरवणे, तसेच त्यांचे काही जे काही प्रॉब्लेम आहेत, जे होमिओपॅथ, आयुर्वेद, युनानी आणि I S M doctor आहेत, ह्या डॉक्टरांना पण खूप अडचणी येतात. ह्या अडचणींवर सोल्युशन काढणे, त्यांना सपोर्ट पुरवणे, त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर मात करणे, ह्यासाठी ही नवीन संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. ही नवीन संघटना मुख्य शाखा पंढरपूर येथे आहे आणि मुख्य शाखा पंढरपूर असून संपूर्ण महाराष्ट्रभर ह्या सर्व शाखा पसरवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि I S M डॉक्टरांचे जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सॉल्व करणे ह्यासाठी आम्ही ही नवीन I M P A म्हणजेच इम्पा इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशन ही संघटना आम्ही स्थापन केलेली आहे. बऱ्याच अशा अशा वेळेस अडचणी येतात किंवा बरेच असे प्रसंग निर्माण होते की पहिल्या ज्या सर्व संघटना आहेत त्या संघटना तळागाळापर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या डॉक्टरांपर्यंत पोचू शकत नाही किंवा पोचलू पोचू शकली तर त्या त्या डॉक्टरांना ज्या अडचणी आहेत त्या अडचणींवर सोल्युशन मिळत नाही त्या डॉक्टरांना. म्हणून ही आम्ही नवीन संघटना काढलेली आहे आणि ते प्रश्न सुटत नसल्यामुळं आम्ही त्या मूळ तळागाळाच्या किंवा ग्रामीण भागातल्या I S M doctor असू द्या, होमपेज डॉक्टर असू द्या किंवा युनानी डॉक्टरपर्यंत त्यांच्यापर्यंत आम्ही पोचणार आहोत. पोचून ते प्रॉब्लेम आम्ही सॉल्व करणार आहोत आणि सॉल्व करण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्याच्यावर सोल्युशन काढणार आहोत. त्या सोल्युशनच्या तळापर्यंत आम्ही जाऊन प्रॉब्लेम सॉल्व करून आम्ही योग्य न्याय आणि सुविधा पुरवण्यासाठी आम्ही ही संघटना ही केलेली आहे, म्हणजे तयार केलेली आहे. ह्या संघटनेचे आम्ही महाराष्ट्रात सर्व सगळीकडे शाखा काढणार आहोत. फाउंडर मेंबर पंढरपुरातीलच आहेत आणि अध्यक्ष नेत्रोक्त प्रसिद्ध नेत्रोगतज्ञ डॉक्टर मनोज भायगुडे आहेत, डॉक्टर सोमनाथ शिंदे सचिव आहेत, डॉक्टर सागर भोसले खजिनदार आहेत, मी फाउंडर सदस्य आहे, डॉक्टर आनंद गवळी फाउंडर सदस्य आहेत. अशी आमची अकरा जणांची बॉडी आहे आणि अजून भरपूर सदस्य वाढवण्याचा आणि त्यांना योग्य न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. संपर्क कार्यालय आनंदनगर, टाकळी, पंढरपूर येथे आहे. संपर्क क्रमांक nine seven three double zero double four seven three nine.
मी integrated medical practitioner associations Pandharpur म्हणजे इम्पा ह्या संघटनेच्या वतीनं आपणा सर्व I S M डॉक्टरांना आवाहन करू इच्छितो की पंढरपूर येथे स्थापन झालेली मुख्य शाखा येथील प इम्पा ही संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत असणार आहे. इंटिग्रेटेड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनच्या माध्यमातून सर्व I S M डॉक्टरांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आणि त्यांच्या न्याय व हक्कासाठी लढणारी ही संघटना आहे. तर ह्या संघटनेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी आपला सहभाग नोंदवून त्याचे सदस्यत्व रजिस्टर करून घ्यावं, नोंदणीकृत असणाऱ्या या इम्पा संघटनेचे बळ वाढवावे आणि आपल्या न्याय आणि हक्काचे संरक्षण करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे. त्यासाठी संपर्क क्रमांक आहेत double eight zero five six eight seven six double eight तसेच eight triple nine four one triple two one. आणि आपल्या कोणत्याही तालुक्यात किंवा ग्रामीण भागापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आपल्या ज्या तालुक्यामध्ये याची शाखा स्थापन करायची आहे या संपर्क या क्रमांकावरती संपर्क साधा. त्या डॉक्टरांच्या मदतीसाठी आमची संघटना सदैव तत्पर राहील. धन्यवाद.